जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आज आम्ही इथे उभे आहे कवठे महांकाळ तालुका मंडळ अधिकारी कार्यालयासमोर आम्ही इथे उभे आहेत. हे तालुका कवठे महांकाळ तालुक्यामधलं नांगोळे नावाचं एक गाव आहे. त्या गावातले आम्ही सगळे गावकरी मंडळी आहोत. या गावाचा विषय असा आहे, या गावातली एक जमीन आहे, गट नंबर 288. या जमिनीवरती खातेदार 4 जे आहेत, त्या 4 खातेदारांपैकी एका खातेदाराच्या वारसांनी, म्हणजे त्या 4 मुली आहेत, त्यांनी इतर खातेदारांची हरकत न विचारता ही जमीन परस्पर एका धनगर समाजाच्या व्यक्तीस विकली आहे आणि तसं दस्त आमच्याकडे आलेला आहे. विषय असा आहे, हा एकदम साधा विषय आहे, कारण शासनाने अशा जमिनी विकायचा अधिकार दिलेला आहे, पण तो कुठल्या परिस्थितीत दिलेला आहे? वर्ग 2ची जमीन वर्ग 1मध्ये करण्यासाठी महाराष्ट्र शासनाला म्हणजे तहसील कार्यालयाला त्या जमिनीची जी काही रक्कम आहे त्याच्या 50% रकमेचा भरणा जेव्हा शासनाला कर केला जातो त्या परिस्थितीमध्ये ती जमीन विकली जाते. त्यासाठी कुठलाही म्हणजे कोणाला विचारायची गरज नाही, पण कुठल्या परिस्थितीमध्ये जेव्हा खातेदार एक असेल. आता ही जेव्हा जमीन, या जमिनीचा जेव्हा व्यवहार झाला, ही जमीन वर्ग 2ची वर्ग 1मध्ये करण्यात आली आणि ह्या जमिनीमध्ये जे इतर खातेदार आणि वारस आहेत जे सातबाराला लागलेले आहेत, त्या वारसांना जेव्हा ह्या खरेदी खताची जेव्हा नोंद तलाठी कार्यालयामध्ये गेली किंवा सब रजिस्ट्रारमध्ये गेली, त्यावेळेला त्यांचं काम होतं की इतर वारसांची आणि खातेदारांची हरकतीचं एक नोटीस त्यांना पाठवण्यात येतं. 15 दिवसाच्या जर त्यांची हरकत नाही आली तर मग तो विषय निकाली निघतो, ज्याने खरेदी केली त्याच्या नावावरती ती जमीन केली जाते. पण एप्रिल महिन्यामध्ये ह्या जमिनीची खरेदी खत झालेलं आहे. एप्रिल महिन्यापासून आता जून महिना संपत आलेला आहे. अद्यापही तलाठी कार्यालय किंवा कुठल्याही या मंडळ अधिकाऱ्याकडनं कुठूनही वारसांना, खातेदारांना कुठल्याही प्रकारचं हरकतीसाठी नोटीस आलेली नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आमचे जे खातेदार आणि वारस आहेत, आम्ही आक्षेप घेतला आहे. तर विषय असा आहे की जेव्हा तलाठ्याकडे हा विषय आला, त्याने त्याच्याकडे अशी कुठली रक्कम पोचली किंवा कुठल्या प्रेशरखाली तो आला मोठ्या नेत्यांच्या, की त्याने ही नोंद करून घेतली आहे. हे खरेदी खत झालंय. आमचा आरोप आहे की तलाठ्याने भरपूर त्याचे खिसे गरम झालेले आहेत, त्याशिवाय हे काम होणार नाही. हा सरळ सरळ आम्ही आरोप करतो. आता हा आरोप किती खोटा आहे तो तलाठ्याने स्वतः खोडून काढावा किंवा जे पण अधिकारी या तहसील कार्यालयात असेल, मंडळ अधिकारीकडे असेल किंवा तलाठी कार्यालयामध्ये असतील, त्या सगळ्यांनी हा आरोप कसा खोटा आहे ना ते खोडून दाखवायचा. कारण हा व्हिडिओ पत्रकारांकडे सुद्धा जाणार आहे. कारण ही जमीन जी आहे, पूर्वी जे महार समाज होते, जे आता बौद्ध समाजामध्ये कन्वर्ट झालेले आहेत, ते महार समाजाची सामायिक जमीन आहे.
आणि ही सामायिक जमीन कुणा एकाला विकायचा अधिकार नाही आहे. जर विकायचा असेल तर तुम्हाला इतरांची परवानगी घ्यावी लागते, त्याशिवाय तुम्ही ती विकू शकत नाही. आणि ती कुठलीही परवानगी न घेता ही जमीन विकण्यात आलेली आहे. तर आता आमचा आरोप आहे की हे त्यांनी खोडून काढावं की कोणाचे किती खिसे गरम झालेले आहेत आणि जे जे अधिकारी किंवा त्यांचा स्टाफ ह्या गोष्टीला जबाबदार असेल त्या सगळ्यांची शहानिशा केली जाईल, याची नोंद घ्यावी. आता अधिकारी आणि आम्ही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अधिकाऱ्यांच्या वेळेला खुर्च्याही उचलायला कमी करत नाही. वेळ प्रसंग आला तर त्यांच्या तोंडालाही काळं फासू. फक्त आता जे जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी याची नोंद घ्यावी की याच्या पुढे काय होणार आहे. हा विषय इतक्यात सोडणार नाही, कारण आमच्या गावामध्ये, नांगोळे गावामध्ये काय झालेला विषय ना, जी महार समाजाची जी जमीन आहे ना, ती असं वाटते की आओ जाओ कोणीही त्याच्यामध्ये कब्जा करा. असाच विषय मागे पण झालेला आहे की त्या जमिनीवरती ग्रामपंचायतीच्या नावाखाली सार्वजनिक शौचालय काढायचा कांड रचला गेला होता. त्याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेतल्यावरती ते बांधकाम तिथेच राहिलं. म्हणजे कसं आहे ना, ही करत असलेली जमीन अशी पडीक जमीन पण नाही, करत असलेली जमीन त्याच्यावरती सगळ्या गावाचा डोळा आहे. पण कशासाठी? जर तुम्हाला घ्यायचं आहे ना, तुम्ही सगळ्या खातेदारांशी चर्चा करा ना. एवढे वारस त्या गावामध्ये राहतात, त्यांच्याशी चर्चा करा. आम्हाला विकायचे की न विकायचे तो आमचा प्रश्न आहे. पण तुम्ही परस्पर कुठल्या तरी एका खातेदाराला गाठून तुम्ही त्याची दिशाभूल करून तुम्ही ती जमीन स्वतः खरेदी करता, त्याच्यावरती कब्जा दाखवता, तर हे इथून पुढे चालणार नाही. आता पहिल्याचा काळ राहिलेला नाही. वेळ प्रसंग आला ना, या प्रकारामध्ये काय काय होते, जर कोणी गावामध्ये काय करायचा प्रयत्न केला तर वेळेला ॲट्रॉसिटीसुद्धा दाखल करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. इथं बोलून थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुढे भेटू आपण लवकर.